नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. राजकीय सामाजिक जीवनातील मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वडील सुनिलआबा सातव यांना जनसामान्यांचे आशीर्वाद लाभण्यासाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले असल्याचे प्रतिपादन भाजपा युवा मोर्चाचे पुणे शहर सरचिटणीस ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी हांडेवाडी रोड, सातवनगर येथे बोलताना केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रीन सिटीचे चेअरमन उद्योगपती सुनिलआबा सातव यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सातवनगर येथे करण्यात आले होते. यावेळी प्रमोददादा प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी आमदार योगेश अण्णा टिळेकर, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, RSSचे ज्येष्ठ कार्यकर्ते आप्पा आडके, उद्योगपती शेखर बेनावत, भाजपा नेते अमर गव्हाणे, विकास भुजबळ, आकाश टांगमाळी, माजी नगरसेविका विजया वाडकर, परेश सातव, CA Pravin Bhujbal, Chandrakant Satav, Yogesh Satav, महिला नेत्या स्वाती कुरणे, शोभा लगड, वैष्णवी सातव, हनुमंत घुले, शिवा शेवाळे, अभिजित सातव, अनिकेत सातव, संतोष सातव, डॉक्टर मंगेश वाघ, डॉक्टर मोनल सातव, धनंजय माळी, सुशांत सातव, धीरज सातव, निखिल सातव, महेश सातव, राहुल सातव, विलास सातव, शिवाजी भुजबळ, दिलीप सातव, अशोक बिनावत, संजय भुजबळ, बापू मिरेकर, गोरख पांचाळ, बापू देवकाते, संतोष राजपूत, संजय शिंदे, विवेक पुराणिक, खोत सर, सचिन सातव, गणेश सातव, अक्षय राऊत, ओंकार सातव, कुमार चव्हाण, विनोद मोखासरे, राहुल दाते, संजय राठोड, मुकुंद गायकवाड, भीमराव इटबोने, सोपानराव तुकदे, बाळासाहेब शिवरकर, अक्षय कुलकर्णी, सचिन चोरमारे, ड्रीमलेना ज्येष्ठ नागरिक संघ, ग्रीन सिटी ज्येष्ठ नागरिक संघ, साधना स्विमिंग टँक ग्रुप मित्रपरिवार, ग्रीन सिटी मित्रपरिवार, नवजीवन मित्रमंडळ सदस्य आणि सर्वपक्षीय मान्यवर कार्यकर्ते, नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सुनिलआबा सातव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट प्रमोददादा सातव विचार मंचच्या वतीनं करण्यात आले होते. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आज या भूमीमध्ये सन्मान्य आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रभाग 26मध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माझे वडील ग्रीन सिटीचे चेअरमन सुनील आबा सातव यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट प्रमोददादा सातव विचार मंचच्या वतीने माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन या ठिकाणी भव्यदिव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे. ज्या पद्धतीने या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजूंना, ज्येष्ठांना, महिलांना स्वतःची हेल्थ तपासणी, आरोग्याची तपासणी या ठिकाणी करता येऊ शकतेच. आपण पाहू शकता की या ठिकाणी या आरोग्य शिबिराला भव्य असा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
अजून जे ज्येष्ठ माता भगिनी ज्येष्ठ जे राहिले आहेत, मी त्यांनाही आवाहन करू इच्छितो की या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त सर्वांनी लाभ घ्यावा. आणि मी पुन्हा एकदा या माझे जे माझ्या आयुष्यामध्ये एक चांगली भूमिका ज्यांनी बजावली आहे, वारंवार मला वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात, असे देवाभाऊ असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माझे मार्गदर्शक ग्रीन सिटी चेअरमन सुनिलआबा सातव असतील, या दोन्हीही माझ्या ज्येष्ठ आदरणीय व्यक्तिमत्वांना माझ्याकडनं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व आजच्या या कार्यक्रमाला सर्व नागरिक, ज्येष्ठ या प्रभागातील सर्व नामवंत मंडळी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिली. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
राजकीय जीवनामध्ये आपण काम करत असतो तर आपण नागरिकांचं, समाजाचं काहीतरी देणं लागतो. या हेतूने प्रमोदजी अनेक म्हणजे त्यांचे प्रत्येकच उपक्रम स्तुत्य असतात. जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि प्रमोदजींसारखा युवा नेता खरं तर पुणे महानगरपालिकेमध्ये गेला पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी या भागातील सर्व जनतेने ताकदीने उभं राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी म्हणून आणि एका पक्षाचा अध्यक्ष म्हणून, या मंडळाचा अध्यक्ष म्हणून पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत.
प्रमोदजी आबांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या अनेक वर्षांपासून बघतोय, साधारण मी 10 ते 12 वर्षांपासून बघतोय की माननीय देवेंद्रजी फडणवीस व सुनील आबा सातव यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम घेत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी आरोग्य तपासणीचा उपक्रम घेतला आहे. याचा अनेक नागरिकांना उपयोग होत आहे.
सुनील आबा सातव आमच्या ग्रीन सिटीमध्ये एक अत्यंत लोकप्रिय, वेळोवेळी मदतीला धावून येणारे असे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे पुढील आयुष्य निरोगी व स्वस्थ आयुष्य त्यांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमच्या सर्व नवजीवन मित्रमंडळ असेल, ग्रीन सिटी असेल, जय तुळजाभवानी नवरात्र उत्सव, जय बालाजी मित्रमंडळ या सर्व मंडळाच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सातव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ड्रीम्स एलिना संघाच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या टीमतर्फे आम्ही साहेबांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा देत आहोत.
समाजाची सेवा करण्याची, गोरगरिबातल्या तळागाळातल्या लोकांची सेवा करण्याची अशीच ताकद परमेश्वर त्यांना देवो ही सदिच्छा मी या शुभप्रसंगी त्यांना देतो. त्यासोबत या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना देखील मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांनी देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या जनतेचे संकट निवारण्याचे, शेतकऱ्यांचे समस्या दूर करण्याचे, तसेच या राज्यावर जे महामारीचे, दुष्काळाचे, अवकाळीचे संकट आलेले त्याचे दूर करण्याचे ताकद देवो हीच विठुरायाचरणी प्रार्थना करतो.